याबद्दल जय सेवा. डॉक्टर प्रमिलाताई Bambale, MBBS plus MS, child specialist. सामाजिक सहभागामध्ये त्या खूप मोठ्या कार्यरत आहेत. डॉक्टर फोरम असोसिएशनचे सर्व सक्रिय व्यक्तिमत्व. डॉक्टर फोरम हे महाराष्ट्रातील एक प्रभावशाली संघटना समजली जाते, कारण ही संघटना संवैधानिक व पद्धतीने कोर्ट कचेरीमध्ये पिटिशन फाईल जमा करून लढा देते. या संघटनेकडून उर्वरित आदिवासी संघटनांना भरपूर शिकण्यासारखे आहे. त्यात प्रमिलाताई एक महिला असून त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांचे यश इतके प्रभावशाली आहे. प्रमिलाताईच्या अतिपरिश्रमामुळे आता मेडिकल आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जात वैधता प्रमाणपत्राशिवाय प्रवेश मिळू शकत नाही. अगोदर ST category मधून सोप्या पद्धतीने प्रवेश घेतल्या जात होते, पण आता मात्र तसं होत नाही. वैधता प्रमाणपत्र नंतर जमा करतो असे संबोधित करून संपूर्ण पदवी होईपर्यंत जात वैधता प्रमाणपत्र जमा न करता प्रवेश घेतला जात होता, पण आता हे प्रमिलाताईमुळे शक्य नाही. प्रमिलाताई व त्यांचे पतिदेव तसेच काही आदिवासी संघटनेच्या मदतीने कचेरीशी संघर्ष करून जात वैधता प्रमाणपत्राशिवाय व वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळणार नाही अशा वैद्यक बेकायदेशीर व्यवस्थांवर त्यांनी विजय मिळवलेला आहे. या स्त्री शक्तीचा आपल्याला आदर हवाय. व्यवस्थापनावर विजय मिळवला व आदिवासी समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे. त्याबद्दल आदिवासी समाज हा त्यांचा दीर्घायुष्य ऋणी राहील. बाकी प्रमिलाताई आपल्याला सविस्तर माहिती देतीलच. तसे महिलांना प्रोत्साहित करून सुद्धा त्या आपल्याला समोर कसं जायचं व आपण कधी प्रभावशाली होऊ शकतो हे प्रमिलाताई आपल्याला आता सांगेल.
ज्या वेळेला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये मेडिकलच्या ॲडमिशनसाठी केस टाकली, त्यावेळेला आम्हाला असं लक्षात आलं की सगळ्या ज्या महत्त्वाच्या जागा होत्या मेडिकल.
धन्यवाद. पल्लवीताई वरती मी अगोदरच ताईंची माहिती दिलेली आहे, तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आदिवासी सगळ्या त्यांच्या पुढे व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. सगळ्यात पहिल्यांदा आपण या सुंदर कार्यक्रमाला उपस्थित आहात आणि सुरुवात आपण अशी करूयात की आपण सगळ्यांनी माझ्या मागे म्हणायचंय, जय आदिवासी. आवाज येत नाही. जय आदिवासी, जय आदिवासी. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. आजच्या या आदिवासी गोंड समाज मित्रमंडळाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माधवजी मराडे, कार्यक्रमाचे उद्घाटक जीवन कुमरे साहेब, विशेष अतिथी शैलेश बोभाटे साहेब, आत्ताच माझी ओळख झालेले शेडमाटे काका काकू, शेडाने साहेब, माफ करा माझ्याकडनं नावं थोडी चुकू शकतात, आणि वीरांगना राणी दुर्गावती महिला मंडळ आणि आदिवासी गोंड मंडळ आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या समाज बांधवांनो, आमचे आदिम यंग ग्लॅडिएटर्सचे माझे बंधू देवरामजी चपटे साहेब, सगळ्यांना माझे नम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा ही अतिशय मनाला भावलेली रूपरेषा आहे. त्याचं कारण की आज दोन समाज, दोन जमाती एकत्र येत आहेत. मी महादेव कोळी जमातीची आहे आणि आज गोंड समाज आणि महादेव कोळी समाज यांचं एकत्रीकरण झालं असं मला वाटतंय. हे एकत्रीकरण खूप गरजेचं आहे, कारण एकी हेच बळ आपण शाळेत शिकत होतो आणि आपण आजपर्यंत प्रत्येक समाज हा आपल्या पातळीवर लढत होता, आपल्या आपल्या संघटनांमधनं लढत होता. आज याची दुसरी पिढी या ठिकाणी कार्यरत होत आहे. आज आपल्याला आयोजकांमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर्स दिसत आहेत, डॉक्टर्स दिसत आहेत, उच्च शिक्षित तरुण तरुणी दिसत आहेत आणि यांनी हे उचललेलं पाऊल जे आहे की सगळ्या 45 नव्हे तर 47 आदिवासी जमाती आहेत आणि आपण सगळ्यांनी एकत्रित लढा करण्याची खूप गरज आहे. आपण पाहतो काल परवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की आदिवासींच्या सगळ्या जमिनी ज्या आहेत त्या तुम्ही स्वतःकडे घ्या, शासनाने ताब्यामध्ये घ्या. धनगर आरक्षणाचा मोठा प्रश्न आहे. कदाचित धनगरांना आरक्षण मिळालंही आहे आणि त्यांना जमातीचे प्रमाणपत्र मिळायलाही सुरुवात झालेली आहे. छोटीशी गोष्ट आहे की हे धनगर हे जात आहे, धनगर ही एक जात आहे, पण त्यांना जमातीमध्ये काय यायचंय हा एक मोठा प्रश्न आहे. तो मला पडला आहे, परंतु राज्यकर्त्यांना का पडलेला नाही आणि आपल्या सगळ्यांना का पडलेला नाही?
मला सांगा, 15% आरक्षण SC समाजाला आहे, 7.5% किंवा 7% आरक्षण हे जमातीला आहे. मग धनगरांना 15% आरक्षण असलेल्या जातीत का जायचं नाही? साधी गोष्ट आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्यातच का यायचं आहे? मुळातच आदिवासी समाज हा गरीब मनाने आणि खूप गरीब, कुठल्याही प्रकारचा अन्याय सहन करण्याची त्याची तयारी असते. त्याला वाटतं मी डोंगर दऱ्यात होतो, तिथे कंदमुळं खात होतो, रानावनात फिरत होतो, शेती करून माझे कशीबशी उपजीविका करत होतो. आता मला जातीच्यामुळे नोकरी मिळाली, मी पुण्यात आलो, माझं घर झालं, माझं बंगला झालं, बास, मला आता काही नको, मला मिळालं, मला बास. निसर्गाचा नियम आहे, तुम्हाला जे मिळतं ना सहज त्याच्यात तुम्हाला महत्त्व वाटत नाही, ते महत्त्व तुम्हाला जातं. आणि ज्याला मिळत नाही ना तो आक्रमकपणे ते मिळवण्याचा प्रयत्न करतो. मग धनगरांना मिळत नाही, ते आक्रमक झाले, ते रस्त्यावर येते, त्यांचं उपोषण चालू आहे, त्यांचे खूप मोठ्या पातळीवरचे नेते यासाठी प्रयत्न करत आहेत. आपण काय करतो? आपल्याला आपल्या कार्यक्रमाला जाण्याची सुद्धा इच्छा होत नाही. आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या समाजा बांधवाचं मला खरंच कौतुक वाटतं की रविवारचा सुट्टीचा दिवस असून देखील आपण या ठिकाणी आलेले आहात आणि आपण या ठिकाणी येऊन आपल्या समाजाच्या प्रती असलेली आपली बांधिलकी व्यक्त करत आहात. सगळ्यांचं मी टाळ्या वाजवून दाद देते की आपण सगळ्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या समाजाबद्दलचं आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे. पण मला सांगा, मगाशी शेडमाते काकूंनी मला सांगितलं कमीत कमी 1001 कुटुंब आपली पुण्यामध्ये आहे, ही सगळी या ठिकाणी आलीत का? नाही. त्यांना त्या ठिकाणी येण्याची गरज का वाटत नाही? तर ती गरज आपण तयार केली पाहिजे आणि ती गरज आपल्याला वाटली पाहिजे. धनगरांच्या आरक्षणाच्या पुढे जर लढा आपल्याला करायचा असेल तर आपल्या सगळ्या आदिवासी जमातींना खरंच एकत्र राहायला पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. आणि याच्यामध्ये मी मानते की महिलांचा खरंच खूप मोठा सहभाग असला पाहिजे. महिला खूप सक्षम आहेत, विशेष करून आदिवासी महिला. आपल्या आदिवासी महिलांची खरंच आपल्या समाजामध्ये एक मातृसत्ताक पद्धती आहे आणि मातेला किंवा स्त्रीला ती पुरुषाच्या बरोबरीने काम करते आणि तितक्याच बरोबरीने तितक्याच तोलामोलाची भूमिका तिची कुटुंबातील निर्णय घेण्याची देखील तिची भूमिका असते. तिचा निर्णय हा विचारला जातो, आता नव्हे तर पूर्वापासून आपल्या स्त्रीला निर्णयामध्ये घेतलेलं असतं.
आपल्या समाजाची एक खूप मोठी परंपरा आहे. मगाशीच मडावी साहेबांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा जात पडताळणीमध्ये जाता तेव्हा तुम्हाला खूप गोष्टी विचारल्या जातात. तुमचं गोत्र काय, तुमची बोलीभाषा काय, तुमचा देव काय, तुमचं अमुक काय, आणि या सगळ्या गोष्टींचा आपल्याला तिथे इंटरव्ह्यू द्यावा लागतो. मला सांगा किती किती लोकांना आपल्याला माहिती आहे. मला आज खरं तर तुमचा हेवा वाटतो. मी महादेव कोळी समाजाची, आमची मावळी भाषा ही मराठीशी खूपशी मिळती जुळती आहे, परंतु तुमची गोंडी भाषा ही एक इंडिव्हिज्युअल लँग्वेज आहे, ती एक वैयक्तिक भाषा आहे आणि ती केवळ आणि केवळ तुमच्या समाजालाच कळू शकते. अशी एक उत्कृष्ट संस्कृती तुमच्याजवळ आहे. तुमचं नृत्य आहे जे तुम्ही त्याचं पेटंट बनवू शकता की ते फक्त आणि फक्त तुमच्या समाजाचंच आहे. मूळ म्हणजे आदिवासी कोण? आदिवासी म्हणजे पूर्वीपासनं या भारतभूमीवर राहणारे ॲब ओरिजिनल इंडिजिनस पीपल, मूळ निवासी. या प्राचीन काळामध्ये जेव्हा आर्य समाज भारतामध्ये आला त्याच्या पूर्वीपासून आपण या जमिनीवर राहत होतो. इथल्या जल जंगल जमीन संपत्तीवरती आपला अधिकार होता. आर्यांनी आपल्याशी लढाई केली आणि आपल्याला जंगलात ढकलून दिलं आणि आपल्या जल जंगल जमिनीवर त्यांनी त्यांचा अधिकार सुरू केला. आज आपण पाहतो आपल्याला पुण्या मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचं झाला तर स्क्वेअर फुटावर रेट लागतात. आपलीच जमीन होती ती आपल्याला आज ह्या स्क्वेअर फुटाच्या भावाने विकत घ्यावी लागते. आपलंच आहे हे सगळं, परंतु त्या अधिकारांसाठी आज आपल्याला भांडावं लागतंय. परंतु आज आपण एकटे एकटे नाही भांडू शकत, आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि ते एकत्र आणण्याचं काम केवळ आणि केवळ महिला करू शकतात. कारण आपल्याला माहिती आहे आता आपण सुशिक्षित झालो आणि सधन झालो. सकाळचं मला वाटतं की एका नोकरदार माणसाला आठवडाभर तो नोकरीला जातो, संध्याकाळी घरी येतो, जेवण करतो. रविवारी सकाळी तो दुकानात जातो, चिकन मटन आणतो, खातो, दुपारी झोपतो, संपलं. असं त्याचं जीवनमान चालू असतं. ज्या समाजातनं तो मोठा झालेला आहे त्या समाजात अजून असा मागे मोठा वर्ग राहिलेला आहे की ज्याला अजून मोठं व्हायचंय, ज्याची अजून प्रगती व्हायची आहे. पूर्वीच्या काळी कदाचित मडावी साहेबांच्या काळामध्ये असेल की जत्रा असेल, विवाह असतील, या कारणास्तव माणूस गावी जात होता आणि गावी असलेल्या आपल्या भावाच्या, चुलत भावाच्या मुलाला तो शिक्षणासाठी पुण्यात आणत होता आणि आपल्या घरी ठेवून आपल्या घरी आपल्या मुलांसारखं वागवून त्याला तो शिक्षण देत होता. पण ही संस्कृती कुठेतरी लोप पावलेली आहे आणि आपल्याच कुटुंबातील आपलीच मुलं आहेत त्यांना आपण कोण आहोत हे माहिती नाही. आपण सधन झालो, आपण एखादा 70-80 लाखाचा फ्लॅट घेतो, उच्चभ्रू सोसायटीत राहायला जातो आणि हळूच नवरा बायकोला म्हणतो, सांगू नको तिकडे आपण आदिवासी आहोत.
का Aadiwasi म्हणजे काय? Aadiwasi म्हणजे मूळ आहोत आपण. आपल्याला आपल्या असण्याची किंवा आपण कोण आहोत याची लाज वाटायची अजिबात गरज नाही. आपणच इथले मूळ आहोत. हे जे आलेत हे आपल्यावरती राज्य करतायत, यांनी आपलं सगळं हिरावून घेतलेलं आहे. खरं तर चित्रपटांमध्ये आपल्या आदिवासी समाजाचं जे चित्रण केलेलं आहे त्यामुळे समाजात खूप गैरसमज आहे. आपणही दोन हात, दोन पाय, नाक, तोंड असलेलीच माणसं आहोत. आज आपण हिडिंबा म्हणतो, ही आदिवासी होती. रावण हा होता, हा आदिवासी होता. इतिहास खूप चुकीचा लिहिलेला आहे आणि राज्यकर्त्यांनी तो त्यांच्या सोयीने लिहिलेला आहे. हा वेगळा इतिहास लिहिण्याची गरज आहे, ही आपल्याच लोकांनी करण्याची गरज आहे. आपली मुलं शिकतायत, PhD करतायत, तुम्ही Tribal हिस्ट्रीमध्ये PhD करा आणि आपला एक वेगळा आणि खरा इतिहास लिहा. महिलांमध्ये राणी दुर्गावती होती. आपण पाहतो, ऐकतो, शूर लढी मर्दानी वो तो झाशी वाली राणी थी. परंतु खरा इतिहास असा आहे की ती झाशीची राणी तिच्या वेशामध्ये राणी झलकारी बाई ही लढली होती इंग्रजांशी आणि राणी झलकारी बाई ही राणी झाशीच्या राणीच्या महिला सैन्याची प्रमुख होती आणि ती एक आदिवासी तरुणी होती. तर तिने राणी लक्ष्मीबाईला वाचवण्यासाठी तिचं रूप घेतलं, ती इंग्रजांशी लढली. प्रत्यक्षात असं ऐकायला मिळतं की राणी लक्ष्मीबाई ही घोड्यावर देखील चढू शकत नव्हती. मग कधी तिने हे पराक्रम केला? तर तो पराक्रम राणी झलकारीबाईने केला होता आणि त्या इंग्रजांशी लढता लढता राणी लक्ष्मीबाई म्हणून तिला वीरमरण प्राप्त झालं होतं. ही आपल्याला आपली हिस्ट्री माहीत नाही. आपल्या महिला किती शूर होत्या हे आपल्याला माहीत नाही. आजच्या महिलांचं काम आहे की इतका मोठा आपला इतिहास आहे, आपल्या महिला, आपल्या प्राचीन महिला इतक्या शूर असताना आपण काय करतोय? आपणही तितकं शूर होऊ शकतं. आज तीच राणी दुर्गावती, तीच राणी झलकारीबाई तुमच्यात आहे, माझ्यात आहे. तिला फक्त जागे करण्याची गरज आहे. कारण आपण काय करतो, नवरा ऑफिसला जातो, आपण दुपारी मालिका बघतो. कुठली मालिका आहे ती? जय मल्हार. संध्याकाळी काय, तुझ्यात जीव रंगला, अशा मालिका आपण बघतो. मुलांवरती संस्कार होत नाही. हल्ली व्हॉट्सअप नावाचं वेगळंच गणित आलेलं आहे. आपली मुलं इंग्लिश मीडियममध्ये जातात, त्यांना विचारलं, बाळा तुझं गाव काय? माझं गाव पुणे. मग नागपूर काय? That is pappa's place, not my place, असं आपली मुलं सांगतात. तर आपली जी तरुण पिढी आहे, आपली जी मुलं आहेत, त्यांना आपली हिस्ट्री शिकवणं हे केवळ आणि केवळ मातेचं काम आहे.
तिने सांगितलं पाहिजे, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे तुमची संस्कृती काय आहे, तुम्हाला अजून तुम्ही विसरलेले नाही, तुम्ही त्याच मुळातनं आलेला आहात आणि फक्त तुमच्या तरुण पिढीला आणि नवीन उदयास येणाऱ्या पिढीला त्याची तुम्ही जाणीव करून देण्याची गरज आहे. अजिबात लाज बाळगण्याची गरज नाही. उलट पक्षी आपल्याकडे जर मुलीचा जन्म झाला तर तो एक आनंदोत्सव म्हणून साजरा केला जातो, कारण आपल्या बापाला उद्या मुलीच्या लग्नामध्ये हुंडा द्यायचा नाही, त्याला व्याज मिळणार आहे किंवा वधूमूल्य मिळणार आहे. आपल्याकडे दोन्हीही बाजू लग्नाचा खर्च करतात, त्या एकट्याच वधू पित्याला त्याचा खर्च करण्याची कधीही वेळ येत नाही. हे सामंजस्य आपल्या समाजामध्ये आहे. आपले पूर्वज अडाणी होते पण खूप हुशार होते. केवळ बापालाच ह्या सगळ्या खर्चात ते कधी पाडलं नव्हतं, म्हणून आपल्या या परंपरा उदयास आलेल्या होत्या. आपल्या मुलीला पूर्वापार काळापासनं कधीही आपल्याकडे बालविवाह नव्हते. मुलगी वयात आली की तिला स्वतःचा नवरा निवडण्याची पूर्णपणे स्वातंत्र्य होतं. ती स्वतः तो नवरा निवडत होती आणि ती तिच्या पाड्यामधल्या म्होरक्याला ते सांगत होती की मला याच्याशी लग्न करायचे, आणि तिचं आनंदाने त्याच्याशी लग्न लावून दिलं जात होतं. तसेच गोष्ट घटस्फोटासाठी, तिला जर घटस्फोट घ्यायचा असेल तर तिला तो मान्य होता किंवा तो सहजरित्या होत होता. अशा पद्धतीची एक उच्च विचारसरणी आपल्याकडे पूर्वापार चालवली आहे. विधवा विवाह देखील आपल्याकडे होत होते. तर अशा पद्धतीची एक आदर्श विचारसरणी आपल्या इथे आहे. आपला आदिवासी निसर्ग पूजक, आपण या ठिकाणी झाडाची पूजा केली. पूर्वीच्या वेळेला जेव्हा कार्यक्रम व्हायचे, गणपतीचा फोटो, सरस्वतीचा फोटो, आपली आताची विचारसरणी ही खूप सुधारलेली आहे. आपल्या परंपरा आपण पुन्हा पाळायला लागलेलो आहोत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. निसर्ग पूजक म्हणजे काय, तर आपण कुठल्याही मूर्तीची किंवा व्यक्तीची पूजा करत नाही. आपली पूजा ही निसर्गाची पूजा आहे. आपले देव कोण असतात? दोन दगड असतात आणि त्याला आपण देव मानून त्यांची पूजा करत असतो. आपला देव कोण असतो? आपला वाघ्या देव असतो, आपला डोंगर देव असतो. वाघोबाची पूजा आपण का करतो? तर आपण शेळ्या पाळतो, मेंढ्या पाळतो, कोंबड्या पाळतो. त्या शेळ्या मेंढ्यांना वाघोबाने खाऊ नये. आपण जंगलात राहतो आणि त्या शेळ्या मेंढ्यांना किंवा आपल्या कोंबड्यांना वाघोबा खातो, पकडून नेतो, तर त्याच्या चरणी आपण प्रार्थना करायची की हे वाघोबा, माझ्या शेळ्या किंवा माझ्या कोंबड्या तू खाऊ नकोस, म्हणून आपण वाघोबाची पूजा करतो. खूप मोठं शास्त्र आहे तुमच्या संस्कृतीत, खूप हुशार तुमचे पूर्वज होते.
खेकडे आपण खातो, आमच्या आदिवासी भागामध्ये भीमाशंकरच्या भागात खेकडे खातात. तर त्या खेकड्यांचं जो पावसाळा हा काळ असतो हा प्रजननाचा काळ असतो. ती मादी त्या खेकड्यांची अंडी त्या ठिकाणी टाकत असते आणि त्यांचं संगोपन त्या ठिकाणी चाललेलं असतं. तर तेवढे 3 ते 4 महिने खेकडे पकडले जात नाही. खूप इच्छा असताना आणि खूप संख्येने सोप्या रीतीने ते सापडत असले तरीही आदिवासी समाजाची प्रथा आहे की त्या काळामध्ये ते खेकडे किंवा मासे पकडत नाही, नाही तर खेकड्यांची जात कधीच नष्ट झाली असती. त्यांना प्रजननासाठी आणि त्यांना वाढीसाठी तो वेळ दिला जातो. किती मोठं शास्त्र आहे. कुठे शिकले असतील हे? कुठल्या शाळेत शिकायला गेले नाही, कुठेच गेले नाही. आपण म्हणतो आपले पूर्वज अडाणी होते, नाही, आपले पूर्वज खूप हुशार होते. आपण शिकून अडाणी झालेलो आहोत. मला असं म्हणायचंय, आपण म्हणतो की पूर्वीच्या काळी आदिवासींवर अन्याय होत असतील, शारीरिक अन्याय नक्कीच होत असतील, पण आताच्या काळामध्ये आपल्यावरती जे होत आहे हे मानसिक अन्याय होत आहे आणि आपण शाळा शिकून अडाणी झालेलो आहोत. आपल्यामधली जी लढाई वृत्ती होती ही पूर्णपणे गेलेली आहे. आज येतं धनगर समाजांनी आम्हाला ST मध्ये घाला, रामोशी समाजाने आम्हाला ST मध्ये घाला, बोगस म्हणतात आम्हीच खरे आहेत, हे खोटे आहेत. आज टाटा इन्स्टिट्यूटची सारखी मोठी संघटना आहे की जी समाजाने नेमली आहे, तुम्ही जा आदिवासी वाड्यापाड्यांवरती जा आणि त्यांचा सर्वे करा की हे खरे आहेत की हे खरे आहेत. आपण आपला इतिहास विसरलेलो आहोत. त्याच्यामुळे अशी वेळ आलेली आहे की कोण गोंड, गोंड आदिवासी नाही, कारण ते नाही त्यांच्या घरात ते गणपती बसवतात. त्यांच्या शेजारच्या बाईच्या घरात गणपती बसवला, बाईने हट्ट धरला आपल्याही घरात बसवायचा, झालं सकाळ संध्याकाळ सुख करता दुःख हरता. वैभव लक्ष्मीचं व्रत किती जणी करतात? हात वर करा. वैभव लक्ष्मीचं व्रत माझी मार्गशीर्ष महिना माझे गुरुवारचे उपवास आहेत. वैभव लक्ष्मी केली, सत्यनारायण केलं, साधू वाण्याची कथा ऐकली. हे सगळे आपण आपले संस्कार नाहीत किंवा आपले देव नाहीत. आणि आपण हे आपले देव विसरून जेव्हा आपण हिंदूकरण झालेलं आहे आपलं, तर आपल्याला नक्कीच ते म्हणतील की हे खोटे आदिवासी आहेत, कारण आदिवासींचा धर्म हा आदिवासी आहे, आदिवासींची जात ही त्यांची जमात आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या पिढींचं, आपल्या देवांचं ह्याचं नामस्मरण माहिती पाहिजे, आपल्याला त्यांची माहिती पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जो समाज स्वतःचा इतिहास विसरला त्याचं वाटोळं झाल्यासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तशीच आपली गत झाली आहे की आपल्यालाच माहीत नाही गणपती आपला देव आहे की नाही. आपण खुशाल आपल्या घरात देव्हाऱ्यात गणपती ठेवतो आणि गणपतीची पूजा करतो, दगडूशेठला मोठी लाईन लावतो आणि चतुर्थीला देवाला आपण पेढे ठेवायला जातो. मग आपल्या देवांविषयी का, आपल्या संस्कृतीविषयी आपल्याला इतकी दुरावस्था का? आपल्या संस्कृतीला पुढे आणा, आपल्या संस्कृतीचा प्रचार करा आणि आपल्या संस्कृतीला वाढवा. आणि आपल्या नवीन पिढीला, महिलांनो खास करून आज या ठिकाणी खूप कमी मुलं दिसत आहेत. आपली मुलं जेव्हा शाळेत जातात, 10वी पास होतात आणि 11वीला प्रवेश घ्यायचा असतो, मुलगा अर्ज लिहित असतो आणि तिथे कॉलम येतो जात. मग मुलगा म्हणतो, आई आपली जात काय ग? मग आई सांगते, लिही गोंड, गोंड जात किंवा कोळी महादेव लिही. मग आपला धर्म काय ग? धर्म काय असेल बरं? लिही हिंदू. आपण हिंदू नाही, आपण आदिवासी आहोत आणि आपलं हिंदूकरण हे काळाच्या ओघात झालेलं आहे. आपण या शहरीकरणाच्या नादामध्ये हिंदू झालेलो आहोत. तर या सगळ्या गोष्टींचा प्रचार हे केवळ महिला करू शकतात आणि त्यांनी करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आपल्याला खूप लढवय्या होण्याचं गरज आहे, आपल्यावरती खूप संकट आहेत आणि आपण एकत्रितपणे लढायला पाहिजे. आपल्याला अन्याय नेहमी सहन करावा करण्याची सवय झालेली आहे. आमच्या Tribal Doctor forum हा आमचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप होता आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही काही डॉक्टर मंडळी एकत्र आलो. आम्ही मेडिकल कॅम्प हे असं तसं एक छोटे मोठे कामं करायचो. ज्यावेळेला आमच्या अध्यक्षांच्या मुलीला MBBSला ॲडमिशनची वेळ आली त्यावेळेला आम्हाला असं आढळलं की सुरुवातीच्या ज्या मोठ्या मोठ्या चांगल्या जागा आहेत ह्या सगळ्या बोगस लोकांनी मिळवलेल्या आहेत आणि आपली जी खरी आदिवासी मुलं आहेत ही 100च्या पुढेच चालू होतात. MBBSला 150 जागा असतात आणि 100 बोगस मुलं अगोदर लागल्यानंतर 50 प्रायव्हेटच्या ज्या जागा आहेत त्या आपल्या मुलांना परवडत नव्हत्या, कारण त्याची फी 2 लाख रुपये जरी असली तरी तेवढी सुद्धा फी भरण्याची आपल्या काही मुलांची ऐपत नव्हती आणि त्या जागा लॅप्स व्हायच्या, त्या जागा निघून जायच्या आणि मॅनेजमेंटमधनं 35-35 लाख रुपये भरून त्या जागा भरल्या जायच्या. अशा पद्धतीचा आम्ही अनुभव घेतला. मग आम्ही हायकोर्टामध्ये केस टाकली, परंतु आमचं दुर्दैव हायकोर्ट मॅनेज झालं आणि आम्ही ती केस हरलो. पण अपयश ही यशाची पहिली पायरी असते, तसंच आमच्या बाबतीत झालं. पुढील वर्षी माझ्या स्वतःच्या मुलाच्या MBBSच्या ॲडमिशनची वेळ आली. माझ्या मुलाला ॲडमिशन मिळालं होतं, पहिल्या लिस्टमध्येच ॲडमिशन मिळालं होतं.
पण परिस्थिती तीच होती की पहिल्या 100 मधल्या मॅक्सिमम जागा ह्या बोगसांनी घेतलेल्या होत्या आणि खरी आदिवासी मुलं त्याच्या खाली होती. आम्ही ठरवलं यावेळी थांबायचं नाही. आम्ही ताबडतोब TRTIला गेलो. त्या ठिकाणी आमच्या काही मार्गदर्शकांनी आम्हाला मदत केली. आदरणीय गोविंदजी गारे हे आमचे आदिवासी समाजाचे किंवा कोळी महादेव समाजाचे मोठे आदर्श, ज्यांनी आपल्या आदिवासी समाजाचा खूप अभ्यास केला आणि खूप पुस्तकं लिहून ठेवली जी आज आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरत आहेत. तर त्यांचे आमचे अनुयायी आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण सुप्रीम कोर्टात जायचं. पैसे नाही हातात, दमडी नाही, कशी केस लढणार? आम्हाला वकील मिळाले रवींद्र अडसुरेजी, ज्यांनी धनगर आरक्षणाच्या वेळेला पिचड साहेबांनी त्यांना आपला वकील म्हणून नेमलं होतं आणि आदिवासी समाजाबद्दल त्यांना खूप अभ्यास होता. त्यांच्याकडे आम्ही गेलो. 3 ठिकाणी पुण्यामध्ये त्यांनी आम्हाला फिरवलं. खूप मोठे मोठे बिल्डर लोक त्यांचे क्लायंट होते आणि त्याच्यामध्ये ते म्हटले थोडासा स्लॉट तुम्हाला देऊ. आम्ही 3 ठिकाणी फिरलो, 7-8 कार्यकर्ते, 2 महिला. आम्ही रात्री 10:30ची वेळ आम्हाला मिळाली आणि आम्ही गेल्यानंतर वकिलांनी दाखवा काय कागद आहे, कसली केस टाकायची. आमच्याकडे कुठलंही रूपरेषा, कुठलाही कागद नव्हता. पहिल्यांदा वकिलांनी खूप झापलं, अशी कशी तुम्ही केस लढणार आहे? सुप्रीम कोर्टात केस लढणं म्हणजे काय जोक आहे का? आम्हाला कुठलाही अनुभव नसताना आम्ही गेलो, आमचे चेहरे बघण्यासारखे झाले, आम्ही खाली बघू लागलो. परंतु वकिलांनी आमची परिस्थिती ओळखली. आपले माजी आमदार पद्माकरजी वळवी यांचे ते मित्र होते, त्यांना आदिवासी समाजाबद्दल खूप आस्था होती. ते म्हटले ठीक आहे, तुम्ही मला फक्त नीटचं ब्रोचर द्या, मी बघतो काय करायचं ते. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी 8 वाजताची अपॉइंटमेंट मिळाली, केस फायनल झाली. ते म्हणाले केस मी लढतो, तुम्हाला केस मी जिंकून देणार, हा माझा शब्द आहे. फक्त तुम्हाला 30 लाख रुपये खर्च येईल, एका एका हिअरिंगचा 10-10 लाख रुपये खर्च येईल, माझी फी इतकी असेल. आणायचे कुठून पैसे? कारण कुणीही इतका श्रीमंत नाही की तो एवढे पैसे देऊ शकेल. तरी आमची जिद्द मोठी होती, आपण लढू, आपण केस लढू म्हटलो. त्याच्यानंतर आम्ही सुरुवातीचे पैसे त्यांना दिले आणि फर्स्ट हिअरिंगला आपल्याला यश मिळालं. पहिल्याच हिअरिंगमध्ये जो व्हॅलिडिटी शिवाय ॲडमिशन द्या असा आपल्याच शासनाने, आपल्याच मंत्र्यांनी जो आदेश काढला होता त्या आदेशाला आम्ही स्थगिती मिळवण्यास यशस्वी झालो. तोच आपला पहिला एक जय. मला अजूनही ती गोष्ट आठवते.
मन भरून येतं, कारण आम्ही केलेल्या सगळ्या प्रयत्नांचं ते खूप मोठं यश होतं. पुढे केस राहिलीच नव्हती आणि मग मधल्या काळामध्ये जेव्हा ते यश मिळालं, सगळ्या आदिवासी संघटना आम्हाला अप्रोच झाल्या. प्रत्येक ठिकाणावरनं पैशाचा ओघ आला, कौतुकाचे शब्द आले आणि सगळ्या विदर्भ डॉक्टर असोसिएशनमधील डॉक्टर सचिन मडावी यांचं मी खरंच या ठिकाणी नाव घेते की त्यांनी देखील आम्हाला खूप मोठा निधी उपलब्ध करून घेतला. अफ्रोट संघटना, परभणी, नांदेड किंवा कोकणा समाज, सगळे समाज, तडवी समाज, या सगळ्या संघटनांनी आम्हाला खूप मोठा निधी उपलब्ध करून दिला आणि 3 हिअरिंगमध्ये ही केस फायनल झाली आणि आपला हा निर्णय आपल्या हातात मिळाला. खूप मोठं काम झालेलं आहे, आपल्या पुढं आहे, परंतु बोगसांची कुरघोडी चालू आहे. आपल्या हातात आहे की आता ज्याची कुणी मुलं जातील ॲडमिशनला त्यांनी ह्या केसचा रिझल्ट दाखवून जर तो इंजिनिअरिंगचा प्रवेश असेल किंवा कशाचाही असेल, ॲग्रिकल्चरचा असेल, की तुम्ही व्हॅलिडिटी कंपल्सरी करा. किंबहुना आपल्या संघटनांनी त्या केसचा रेफरन्स घेऊन शिक्षण अधिकाऱ्यांकडे जावं किंवा आदिवासी मंत्र्यांकडे जावं आणि सरसकट सगळ्याच क्षेत्रामध्ये असे आपल्याला नियम पाहिजे की व्हॅलिडिटीशिवाय आपण हे प्रवेश द्यायचे नाही, अशी आपण सगळ्यांनी एकजुटीने प्रयत्न करावेत असं मला वाटतं. सगळे एकत्र आलोत आणि सगळ्या संघटना एकत्र आलात म्हणूनच हा विजय प्राप्त झाला आणि यापुढेही आपण असेच जर एकत्रितपणे काम करू तर असंच आपल्याला मिळेल विजय असं मला वाटतं. आजच्या या कार्यक्रमाच्या रूपाने आज आपण या ठिकाणी मला आमंत्रित केलं. आपल्या सगळ्या आयोजकांमधील विशेष करून तरुण पिढी, अत्राम साहेब आहेत, माझ्या तरुण महिला भगिनी आहेत ज्यांनी अतिशय सुंदर नृत्याचं या ठिकाणी आयोजन केलं, यांचं सगळ्यांचं मी खूप आभार मानते की असे सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित करतात आणि समाज प्रबोधनाचं एक खूप मोठं काम आपण करत आहात. आपल्याला सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि आपण असेच प्रगती करू आणि आपण यापुढे एकत्रितपणे लढू अशी आशा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.